तर नमस्कार मित्रांनो, आपला जो आजचा विषय आहे तो आहे IT industry. हो मित्रांनो, ज्याप्रमाणे मुंग्या एखाद्या वारुळाला लागलेल्या असतात, त्याप्रमाणे आजकाल इंजिनिअरिंग झालेल्या सगळ्या मुंग्या ह्या IT नावाच्या वारुळाला लागलेल्या आहेत. ज्याला त्याला आयटीमध्येच काम करायचं आहे. आता मी सध्या IT पार्कमध्ये नाही आहे, आमच्या सोसायटी पार्कमध्ये बसलेलो आहे. ज्याला बघावं त्याला आयटीतच जायचं आहे. जे नॉन IT आहेत, जे दुसरं काम करत आहेत, ते हातचं काम सोडून त्यांनाही आयटीतच जायचं आहे. अरे, तुम्ही सगळे आयटीत गेल्यावर त्या आयटीवाल्यांनी काय करावं? आणि सगळ्यांना असं वाटतं की आयटीत बसून खूप आरामात काम होतं तिथं. आयटीत जाणं म्हणजे नुसतं आयटीत बसून काम करणं असा अर्थ नाही होत, हे समजून घ्या तुम्ही. अरे, ऑलरेडी तिथं आयटीवाल्यांचे 10-10, 12-12 तास तास ड्युट्या करू करू त्यांचे बुडं झिजलेत आणि तुम्ही तुमचे नवीन बुडं घेऊन येतात. अरे, काय उपयोग त्या आयटीचा, मला सांगा. जर सगळे जण येऊ लागले तर काय करणार ते आयटीवाले तरी? एक जागा झाली त्याच्यासाठी 100 बुडं झालेत, कसं करणार आयटीमध्ये सगळेजणं? जेव्हा आपण आयटीचे इंटरव्ह्यू द्यायला जातो, त्यावेळेस असं वाटतं की मी चांगला इंटरव्ह्यू देईल. इंटरव्ह्यूच्या रूममध्ये गेलं की वाटतं त्याच्याकडे बघून, चायला नॉन आयटीच बरं होतं, नॉन आयटीमध्येच माझं करिअर होणार असं बघून तर वाटते. कारण आयटीमध्ये जाण्यासाठी ते C++, Java, सुना लेकी बाळा असं काय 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 शिकावं लागतं आणि आम्हाला त्यातलं घंटा काय कळत नाही. आणि आयटीमध्ये आता सध्या एकच फॅड चालू आहे, ते म्हणजे एक्सपिरियन्स लोकांना घेणं. जेव्हा जेव्हा फ्रेशर्स अप्लाय करायला जातात, त्यावेळेस ते एकच म्हणतात की आम्हाला ॲटलिस्ट 10 वर्षाचा तरी एक्सपिरियन्स पाहिजे, कमीत कमी 5 वर्षाचा तरी द्याच. अरे, जर आम्ही आत्तापर्यंत नोकरीच केली नाही तर आम्ही कुठला एक्सपिरियन्स देऊ तुम्हाला? 10 वर्ष आम्ही लहानपणापासून कसे वाढलेत हा एक्सपिरियन्स देऊ का? एकतर आम्ही स्वतः कम्प्युटर इंजिनियर असून आम्हाला फक्त कम्प्युटर नीट करायला सुद्धा धड येत नाही अजून, आणि कसला घंटा एक्सपिरियन्स देऊ आम्ही तुम्हाला? नुसतं ज्याला बघावं त्याला आयटीचे स्वप्न पडायलेत आजकाल. प्रत्येकाला आयटीत जायचे, आयटीत जायचे. अरे, आयटीत जाण्यापेक्षा आईला टी करून द्या, नाहीतर आईच्या हातचा टी प्या. आतासुद्धा मी IT पार्कमध्ये नाही बसलो, मी सोसायटीच्या पार्कमध्ये बसलेलो आहे. बघितलं ना, असे घाणेरडे विनोद सुचतात ह्या आयटीवरून मला. ज्याला बघावं त्याला हेच वाटतं की आयटीत गेल्यावर मी स्विच करल, इकडं स्विच करल, तिकडं स्विच करल, मग माझा पगार दुप्पट होईल. अरे, स्विच करायला आधी काही यायला तर पाहिजे. जिथं आहोत तिथलंच काही नाही आणि स्विच करून आपण काय घंटा देणार आहोत त्यांना? आता जर कुणी IT IT केलं ना, तर त्याला सांगा, आयटीतलेच लोक धंदा पाणी करायलेत. गपचूप घरी बसा, आयटीत बसा, नाही तर धंदा पाणी करा, चहा पाण्याचा टाका, नाश्त्याचा टाका, घरी बसा, आयटीत बसा. उगा IT IT करून इथं येऊ नका. मला पण आता आयटीचा इंटरव्ह्यू द्यायचा आहे, व्हिडिओ बंद करतो.